हॅलो, नमस्कार, मी पूनम. तुम्हा सर्वांचे Kittu & mumma चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आहे Saturday cleaning vlog. Saturday Sunday मुलांसाठी सुट्टी असते, पण मम्मी लोकांना काही जास्त काम असते. तर इथे किट्टूला आज आहे हॉलिडे. तर जे काही माझ्या आठवड्याभराचे कामं होते ते मी आज आटोपून घेणार आहे. तर तिचे स्वेटर, माझं स्वेटर, यांचं स्वेटर आणि जे काही आपले टॉवेल असतात तर ते मी एका आठवडा एक आठवड्यानंतर मग मी ते क्लीन करत असते. आणि जे काही आपले बेडशीट असतात ते. तर आज असंच म्हटलं चला शनिवार पण आहे, तर आज घरातलं जाळं वगैरे जे काही आहे तर ते आज क्लीन करून घेऊ. मग मी आधी सोबतच मशीन पण लावून देत होती. तर आधी मी स्वेटर वगैरे लावून दिले आणि नंतर मग बेडशीट लावणार होती. तर त्याआधी मी थोडंसं सकाळी जो काही कचरा गेला होता तर त्याची जी कचरा कुंडी होती ती मी आज वॉश करून घेतली. त्यानंतर घराला ज बऱ्यापैकी आता जाळं आलेलं होतं, तर मी दिवाळीत जी काही cleaning केली होती गॅलरीची तर तिथे मला बऱ्यापैकी जाळं दिसलं, तर आज ते पण मी काढून घेतलं. शनिवार असल्यामुळे तर मी नक्कीच आज शा जाळं काढणारच होती. तर म्हटलं आज सर्व क्लीन करून घेऊ. तर अशा पद्धतीने मी सर्व तिघं चारी ज्या काही गॅलऱ्या आहेत त्यांचं मी जाळं काढून घेतलं आणि थोडंफार घरात पण आलेलं होतं. तर मला कधी कधी वाटतं नाही का हे रोड फ्रंट घर पण नको, तर खूप रस्ता चालतो आमच्या इथे, तर लवकर घराला जाळं येऊन जातं. तुम्ही आठवड्यात एकदा जरी वरती नजर फिरवली ना तर तुम्हाला जाळं हे दिसणारच. त्यानंतर जे काही रूममधले फॅन होते तर ते पण छान क्लीन करून घेतले. आणि माझ्या डोक्यात आज एकच की आज माझा शनिवार आहे, तर मला करायची दोन तीनच कामं होते, तर मी खूप सारे कामं काढून आणले. आणि अशा बऱ्याच महिला असतात की काम एकच करायचं असतं पण भरपूर त्यांना दिसतात पण तेवढे कामं, तर ते तसं आज माझ्या बाबतीत तसंच झालं आहे. तर दोन तीन कामं करायचे होते पण मग मी आज सर्वच क्लीन करून घेतलं. तसं मी शनिवारी करण्यामागे एक कारण आहे की किट्टूला सुट्टी असते, सकाळी टिफिन वगैरेचं टेन्शन नसतं आणि यांना उशिरा जायचं असतं, म्हणजे मोस्टली ते उशिराच जातात, पण किट्टूसाठी मला लवकर आवरावं लागतं. तर सकाळी टिफिनचं जे काही असतं ते टेन्शन राहत नाही. आणि मी लहान असताना माझ्या आईला मी बघत आलेली आहे की ती जेव्हा पण स cleaning करायची, झाडू सकाळचा जो पहिला झाडू आहे ना तर ती जेव्हा मारायची ना तेव्हा जाळं वगैरे काढून घ्यायची, खिडक्या साफ करून घ्यायची. तर तिचं असं होतं की माझे पप्पा टीचर होते, तर ते स्कूलला गेल्यानंतर हे सर्व काम करायची. तिला पण रोजचं जे काही टिफिन वगैरे असायचा तर तो तिला क- बनवायचा राहायचा सकाळी. आणि शेतकरी असल्यामुळे तर सकाळी बऱ्यापैकी कामं पण असतात. तर मग वडिलांना ह्या सर्व गोष्टी नाही चालायच्या की बाबा आधी काम महत्त्वाचं आहे, हे सकाळी काही पण टाईमपास करण्यापेक्षा पटकन झाडू मारून घ्यायचा आणि रोज फरशी वगैरे पुसण्यापेक्षा आणि हे काय रोज जाळं वगैरे काढा, तर त्यापेक्षा ती नाही इतकं सर्व बोलणे वगैरे ऐकण्यापेक्षा आहे ना तर ती शनिवारीच करायची. तर हे पण मी बघत आलेली आहे. आणि शिवाय किट्टूला सुट्टी असते. तर सर्वात महत्त्वाचं शनिवारी जाळं वगैरे काढायचं का, तर जुने लोकं आपल्याला नेहमी सांगायचे की शनिवारी जाळं काढायचं, घर स्वच्छ झाडायचं, असं जी काही स्वच्छता करायची असेल ती शनिवारी करायची. तर त्याच्यामागे असं कारण आहे, तर घरातली जी काही दरिद्रता रूपी घाण काढली तर आपल्या घरी नेहमी महालक्ष्मीची कृपा असते. जर ज्यांचे घर स्वच्छ नसेल ना तर तिथे जास्त काळ महालक्ष्मी टिकत नाही. तर ह्या सर्व कारणांमुळे मी शनिवारी जी काही साफसफाई असेल ना तर ती मी मोस्टली शनिवारी करत असते. आणि मला तर काही दारिद्र्य नको आहे. तर अशा पद्धतीने मी सर्व जे काही किचन काउंटर होतं त्याचे ज्या काही शेल्फ होत्या त्याच्यावरच्या त्या पण मी क्ल पुसून घेतल्या. तसं रोज त्या का जे काही शेल्फ आहे तो त्या मी रोज नाही पुसत, पण किचन ट्रॉली माझ्या एक दिवसाआड माझ्या पुसल्या जातात. आणि रोजचं जे काही काम असतं आपलं ड्रेसिंगचे ड्रेसिंगचा जो काही मिरर आहे ना तर तो मला रोज क्लीन करावाच लागतो, कारण माझी किट्टू त्याला हात लावत असते, ती सारखी त्या मिररकडे जातच राहते, तर तोही खराब होत राहतो. आणि शिवाय आपण रोज हँडवॉश वगैरे करतो तेव्हा ते पाण्याचे थेंब वगैरे पडतात, तर तो मिरर पण खराब होतो. तर हे जे काही आहे ते रोजचेच काम आहे. तर सोबतच मग मी एक्स्ट्रा काम काढून आणलं आणि ते म्हणजे किचन काउंटरवरचे जे काही शेल्फ आहेत त्या पण क्लीन करून घेतल्या. आणि एक एक करत करत मला भरपूर असे कामं दिसायला लागले. तर टीपॉय वगैरे तर तो तर रोज क्लीन होतो. तर टी व्ही युनिट आपण कधीतरी करतो, तर आज टी व्ही युनिट पण क्लीन करून घेतला. आणि किट्टूचे जे काही टी व्हीला हात लागलेले आहेत ते पण मी क्लीन करून घेतले. स्विच बोर्ड वगैरे ते पण मी छान असं पुसून घेतले. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जो काही आपला मेन डोअर आहे तर तो तर खूप खराब होत असतो, तर तिथे किट्टूचे हात लागलेले असतात, तर तिला कोणी बाहेरून आले तर तिला तो मेन डोअर ओपन करायचा असतो किंवा ती खेळता खेळता बरेच तिचे हात उमटलेले असतात. तर इथे मी आज <laughs> थोडं थोडं करत खूप सारं काम केलं आहे. तर आत्ता मला खूप असं कंटाळा आलेला आहे, तर खूप भूक पण लागली आहे. तर आज एकदम शॉर्टकट मेनू बनवायचा आहे, तर मग आपल्याला तर स्वतःलाच बनवावं लागणार आहे, कोणी तर काही देणार नाही आपल्याला. तर अशा पद्धतीने तर मी आज खूप शॉर्टकट मेनू म्हणजे ती म्हणजे मसाले भात बनवणार आहे.
तसं किट्टूचं दोन तीन दिवसापासून चाललं होतं की मम्मा मला पुलाव राईस खायचा आहे, तर मग आज तिचा पुलाव राईस तर मी तिला संध्याकाळी बनवून देणार, पण आता मी इतकं आवरलं आहे म्हटल्यावर आज मी माझ्या मनाने काहीतरी बनवणार. तर तिला म्हटलं <laughs> आणि तिच्यावर मी ते लादलं की नाही बाबा तू पण आज मसाले भातच खायचा. तर तिनेही मान्य केलं की ठीक आहे मम्मा मी खाणार. आणि किट्टूच्या डॅडूचं तर बिलकुल टेन्शन नसतं, त्यांना खिचडी म्हणा, मसाले भात, राईसचा कुठलाही प्रकार कधीही विचारा ते होच म्हणतात. म्हणून मला त्यांचं त्याबद् त्याबद्दल तर मला काहीच टेन्शन नसतं. तर मी खिचडी किंवा जो काही मसाले भात बनवणार आहे तर ती काही जी रेसिपी आहे तर ती मी माझं सर्व आवरून झाल्यानंतर तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तसंच एक शनिवारबद्दलचं तुम्हाला मी कॉलेजला असतानाचा जो काही एक्सपिरियन्स आहे तो शेअर करते. तर काय झालं तर आम्ही तिघं मैत्रिणी राहत होतो एका रूममध्ये. तर रात्री साडेआठ नऊच्या दरम्यान आम्ही स्टडी करत होतो. तर तेव्हा स्टडी करत असताना तिचं अचानक वरती लक्ष गेलं, तर तिला जाळं दिसलं. तर तिने उठून पटकन आधी झाडू घेतला आणि ते जाळं काढलं. तर तिला झाडू मारायला लागलं, तर ते झाडू वगैरे मारणं तिला नाही आवडायचं, पण जाळं वगैरे काढण्याच्या बाबतीत आहे ना तिला कधीच सांगावं नाही लागायचं. तर तिने पटकन उठून जाळं वगैरे काढलं आणि तिला मी सहज विचारले, ए अगं असं का बरं केलं तू? तर तेव्हा ती मला सांगते, अगं घरात जाळं कधीच नाही राहू द्यायचं, तर त्याने काय होतं पैशांची कमतरता भासते आणि आपण हॉस्टेलला राहतो म्हटल्यावर आपल्याला पैसे कायमच लागत असतात. तर असा जो काही अनुभव होता तो खूप छान होता. आणि तेव्हापासून तेही माझ्या डोक्यात की नाही बाबा आपण शनिवारी जी काही आहे ना ती cleaning वगैरे करत जाऊ. तर असं असतं, छोटे छोटे ज्या काही गोष्टी असतात त्या अनुभव घेतलेल्या असतात, आलेला असतो, तर छान वाटतं नाही का थोडेफार अनुभव सांगणार सांगायला. इथे जो काही मी मसाले भात बनवणार होती त्याची मी तयारी आधीच करून घेतली होती. तर मसाले भातसाठी मी टोमॅटो कापून न टाकता डायरेक्ट त्याची प्युरी बनवून घेणार आहे. त्यासाठी एक टोमॅटो, खोबरं, लसूण, अद्रक आणि कोथिंबीर यांची प्युरी करून घेतली आणि फोडणीसाठी जिरे, मोहरी, कापलेला कांदा, बटाटा, शिमला मिरची, फ्लावर, पनीर तर ते मी तेलात छान फ्राय करून घेतले. त्यानंतर हळद, लाल तिखट, काळा मसाला आणि एव्हरेस्टचा जो काही चिकन बिर्याणी मसाला होता ना तर तो टाकून घेतला. त्यानंतर थोडेसे कॉर्न होते ते टाकून घेतले आणि जो काही आपण राईस घेतलेला होता तो वॉश करून आणि तेलातच मी थोडा फ्राय करून घेतला. त्यानंतर जितका राईस घेतला होता त्याच्या दुपटीचं मी पाणी टाकून घेतलं आणि थोडं अजून वरती ॲड केलं आणि चवीनुसार मीठ टाकून घेतलं आणि त्यानंतर जे काही आपण सोयाबीन भिजवलेले होते ते टाकून घेतले आणि बारीक कापलेली कोथिंबीर ॲड करून घेतली आणि त्यानंतर कुकरचं झाकण लावून घेतलं थोडीशी उकळी फुटल्यानंतर आणि त्याच्या दोन शिट्ट्या करून घेतल्या आणि कुकरच्या दोन शिट्ट्या झाल्यानंतर वाफ काढून घेतली आणि त्यानंतर बघू शकतात आपला मसाले भात तयार झालेला आहे आणि तो मसाले भात कमी आणि खिचडी जास्त वाटते. तर अशा पद्धतीने माझी खिचडी रेडी झालेली आहे. मला तर खूप जास्त भूक लागली आहे, तर मी अशा खिचडीवर खूप छान दाव मारणार आहे. तर तुम्ही पण या खिचडी खायला. जर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर खूप साऱ्या कमेंट करा आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.